श्री व्यंकटेश स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमो जी हेरंबा, सकळाधी तू प्रारंभा, आठवुनी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी, वाग्वरदे विलासिनी, ग्रंथ वदावया निरूपणी, भावार्थ खानी जया माझी. नमन माझे गुरुवर्या, प्रकाशरूपा तू स्वामिया, स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया, जेने श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना, आणि योगिया मुनिंजना, सकळ श्रोतया साधूजना. नमन माझे साष्टांगी, ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषांचे दाहक, तोषोनिया वैकुंठ रमणा, मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा, दया सागरा परिपूर्णा, परम ज्योती प्रकाश गहना, करीतो प्रार्थना श्रवण की जय. जननी परित्वा पाळिले, पितिया परित्वा सांभाळिले, सकळ संकटापासून रक्षिले, पूर्ण दिधले प्रेम सुख. हे अलौकिक जरी मानावे, तरी हे जग सृजिले अवघे, जनक जननी पण स्वभावे, सहज आले अंगासी. दीनानाथा प्रेमासाठी, भक्त रक्षिले संकटी, प्रेम दिधले अपूर्व गोष्टी, भजनासाठी भक्तांच्या. आत्ता परिसावी विज्ञापना, कृपाळू वा लक्ष्मी रमणा, मज घालुनी गर्भाधाना, अलौकिक रचना दाखविली. तुझ न जाणता झालो कष्टी, आता दृढ तुझे पायी घातली मिठी, कृपाळू वा जगजेठी, अपराध पोठी घाली माझे. माझी अपराधांच्या राशी, भेदुनी गेल्या गगनासी, दयावंत ऋषिकेशी, आपुल्या ब्रिदासी सत्य करी. पुत्राचे सहस्त्र अपराध, माता काय माने त्यांचा खेद, तेवी तू कृपाळू गोविंद, माये बाप मजलागी. उर्दा माझी काळे भोरे, काय निवडावे निवडणारे, कुचलिया वृक्षांची फळे, मधुर कोठोनी असतील, आराटी लागी मृदुता, कोठोनी असेल कृपावंता, पाषाणासी गुलमलता, कैशिया परी फुटतील. आपादमस्तकावरी अन्यायी, परी तुझे पदरी पडिलो पाही, आत्ता रक्षण नाना उपायी, करणे तुझ उचित.
समर्थाचे घरीचे श्वान, त्यासी सर्वही देती मान. तैसा तुझा म्हणवितो दीन, हा अपमान कवणाचा. लक्ष्मी तुझे पायांतळी, आम्ही भिक्षेसी घालोनी झोळी. येणे तुझी ब्रिदावळी, कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी, आम्हा फिरविसी दारोदारी. यात पुरुषार्थ मोरारी, काय तुझला पै आला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता, देत होतासी भाग्यवंता. आम्हा लागी कृपणता, कोठुनी आणली गोविंदा. मायेची करुणी द्रौपदी सती, अन्ने पुरविली मध्यराती. ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती, तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा, आम्हा फिरविसी जगदीशा. कृपाळू वा परमपुरुषा, करुणा कैसी तुझ नये. अंगीकारी या शिरोमणी, तुझ प्रार्थितो मधुर वचनी. अंगीकार केली झनी, मज हातीचे न सोडावे. समुद्रे अंगीकारीला वडवानळ, तेने अंतरी होतसे विव्हळ. ऐसे असुनी सर्व काळ, अंतरी साठविला तयाने. कुर्मे पृथ्वीचा घेतला भार, तेने सोडिला नाही बडीवार. एवढा ब्रह्मांड गोळ थोर, त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरिले हलाहल, तेने निळवर्ण झाला गळा. परित्यागिले नाही गोपाळा, भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी, वर्णिता शिनली वैखरी. दुष्टपतित दुराचारी, अधमा होणी अधम. विषयासक्त मंदमती आळसी, कृपण कुव्यसनी मलिन मानसी. सदा सर्व काळ सज्जनासी, द्रोह करी सर्वदा. वचोनक्ती नाही मधुर, अत्यंत जनासी निष्ठुर. सकळ पामरा माझी पामर, व्यर्थ बडिवार जगी वाजे. काम क्रोध मद मत्सर, हे शरीर त्यांचे बिढार. काम कल्पनेसी थार, दृढ येथे केलासे. 18 भार वनस्पतीची लेखणी, समुद्र भरिला मशी करुणी. माझे अवगुण लिहिता धरणी, तरी लिहिले न जाती. ऐसा पतित मी खरा, परी तू पतित पावन शारंगधरा. तो अंगीकार केलिया गदाधरा, कोण गुणदोष गणील. निचरतली रायासी, तीज कोण म्हणेल दासी. लोह लागता परिसासी, पूर्वास्थिती मग कैची. गावीचे होते लेंड ओहोळ, गंगेसी मिळता गंगाजळ. कागविष्टेचे झाले पिंपळ, तयासी निंद कोण म्हणे. तसा कुजाती मी अमंगळ, परी तुझा म्हणवितो केवळ. कन्या देवोनिया कोळ, मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर, तरी का केला अंगीकार. अंगीकारावरी हव्येर, समर्थेन केला पाहिजे. धाव पावरे गोविंदा, हाती घेऊन या गदा, करी माझ्या कर्माचा चेंदा. सच्चिदानंदा श्रीहरी, तुझ्या नामाची अपरिमित शक्ती, तेथे माझी पापे किती. कृपाळू वा लक्ष्मीपती, बरवे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमल दहन, तुझे नाम भवतारण, संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना ऐके कमळापती, तुझे नामी राहे माझी मती, हेची मागतो पुढत पुढती. परम ज्योती व्यंकटेशा, तू अनंत तुझी अनंत नामे, तया माझी अति सुगमे, ती मी अल्पमती प्रेमे, स्मरुणी प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा, प्रद्युम्नानंता केशवा, संकर्षणा श्रीधरा माधवा, नारायणादिमूर्ते, पद्मनाभा दामोदरा, प्रकाश गहना परात्परा, आदि अनादि विश्वांभरा, जगदुद्धारा जगदीशा, कृष्ण विष्णू ऋषिकेशा, अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा, नृसिंह वामन भार्गव वेशा, बौद्ध कलंकी निजमूर्ती, अनाथ रक्षकादि पुरुषा, पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा, सकळ मंगळ मंगळाधीशा, सज्जन जीवना सुखमूर्ते, गुणातीता गुणज्ञा, निजबोध रूपाणी मग्ना, शुद्ध सात्विका सुज्ञा, गुणप्राज्ञा परमेश्वरा, श्रीनिधी श्रीवत्सलांछन धरा, भयकृत भयनाशना, गिरिधरा दुष्ट दैत्य संहार करा, वीरा सुख करा तू एक, निखिल निरंजन निर्विकारा, विवेक खाणी वैरागरा, मधुमूर दैत्य संहार करा, असुर मर्दना उग्रमूर्ते, शंखचक्र गदाधरा, गरुड वाहना भक्तिप्रिय करा, गोपी मनरंजना सुख करा, अखंडित स्वभावे, नाना नाटक सूत्रधारिया, जगद्व्यापका जगद्वर्या, कृपा समुद्रा करुणालया, मुनिजन ध्येया मूळमूर्ती, शेषशयना सार्वभौमा, वैकुंठवासिया निरूपमा, भक्त कैवारिया गुणधामा, पाव आम्हा ये समयी. ऐसी प्रार्थना करुणी देवीदास, अंतरी आठवीला श्री व्यंकटेश, स्मरता हृदयी प्रकटला ईश, त्या सुखासी पार नाही. हृदयी आविर्भवली मूर्ती, त्या सुखाची आलोलिक स्थिती, आपुले आपण श्रीपती, वाचे हाती बदवितसे, ते स्वरूप अत्यंत सुंदर, श्रोती श्रवण कीजे सादर.
सावळी तणू सुकुमार, कुमकुमाकार पादपद्मे, सुरेख सरळ अंगोळिका, नखे जैसी चंद्ररेखा, घोटी व सुनीळ अपूर्व देखा, इंद्रनीळाची परी, चरणी वाळे घागरिया, वाकीवर त्या गुजरिया, सरळ सुंदर पोटरिया, कर्दळी स्तंभाची परी, गुडघे मांड्या जाणूस्थळ, कटी तटी किंकणी विशाळ, खालते विश्व उत्पत्ती स्थळ, वरी झळाळे सोनसळा, कटीवर ते नाभिस्थान, जेथुनी ब्रह्म उत्पन्न, उदरी त्रिवळी शोभे गहन, त्रैलोक्य संपूर्ण जया माझी, वक्षस्थळी शोभे पदक, पाहुणी चंद्रमा अधोमुख, वैजयंती करी लखलक, विद्युतलतेची ये परी, हृदयी श्री वत्सलांछन, भूषण मिरवी श्री भगवान, तयावर ते कंठस्थान, जयंसी मुनिजन अवलोकिती, उभय भाऊ दंड सरळ, नखे चंद्रा परिसते जाळ, शोभती दोन्ही करकमळ, रातोत्पलाची ये परी, मनगटी विराजिती कंकणे, भाऊवटी भाऊ भूषणे, कंठी लेईली आभरणे, सूर्यकिरणे उगवली, कंठावरु ते मुखकमळ, हनुवटी अत्यंत सुनीळ, मुखचंद्रमाती निर्मळ, भक्त स्नेहाळ गोविंदा, दोन्ही अधरा माझी दंतपंक्ती, जिव्हा जैसी लावण्य ज्योती, अधरामृत प्राप्तीची गती, ते सुख जाणे लक्ष्मी, सरळ सुंदर नासिक, जेथे पवनासी झाले सुख, गंडस्थळीचे तेज अधिक, लखलखीत दोन्ही भागी, त्रिभुवनीचे तेज एकवटले, बरवेपण सिगेसी आले, दोन्ही पातयाणी धरले, तेच नेत्र श्रीहरीचे, व्यंकटा भ्रुकुटिया सुनिळा, कर्णद्वयाची अभिनव लीळा, कुंडलाच्या फाकती कळा, तो सुख सोहळा लोलिक, भाळ विशाळ सुरेख, वरती शोभे कस्तुरी टिळक, केश कुरळ आलोलिक, मस्तकावरी शोभती, मस्तकी मुकुटानी किरीटी, सभोवती झिळमिळ्याची दाटी, त्यावरी मयूर पिच्छाची वेटी, ऐसा जगजेटी देखिला, ऐसा तू देवादिदेव, गुणातीत वासुदेव, माझी या भक्तिस्तव, सगुण रूप झालासी, आत्ता करू तुझी पूजा, जगज्जीवनाधोक्षजा, आर्ष भावार्थ हा माझा, तुझ अर्पण केलासे, करुणी पंचामृत स्नान, शुद्धोदकवरी घालून, तुझ करू मंगल स्नान, पुरुष सुक्ते करोणिया, वस्त्रे आणि यज्ञोपवीत, तुझ लागी करू प्रीत्यर्थ, गंधाक्षता पुष्पे भौत, तुझ लागी समर्पू, धूपदीप नैवेद्य, फल तांबूल दक्षिणा शुद्ध, वस्त्रे भूषणे गोमेद पद्मरागादी करुणी. भक्तवत्सला गोविंदा ही पूजा अंगीकारावी परमानंदा. नमस्कारुणी पादारविंदा मग प्रदक्षिणा आरंभिली. ऐसा षोडशोपचारे भगवंत यथाविधी पूजिला हृदयात. मग प्रार्थना आरंभिली बहुत वर प्रसाद मागाया. जय जयाजी श्रुतिशास्त्रागमा, जय जयाजी गुणातीत परब्रह्मा, जय जयाजी हृदयवासिया रामा, जगदुद्धारा जगद्गुरो. जय जयाजी पंकजाक्षा, जय जयाजी कमळाधीशा, जय जयाजी पूर्णपरेशा, अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ते. जय जयाजी भक्तरक्षका, जय जयाजी वैकुंठनायका, जय जयाजी जगपालका, भक्तासी सखा तू एक. जय जयाजी निरंजना, जय जयाजी परात्पर घना, जय जयाजी शून्यातीत निर्गुणा, परिसावी विज्ञापना एक माझी. मजलागी देई आयसावर, जेने घडेल परोपकार, हेची मागणे साचार, वारंवार प्रार्थितसे. हा ग्रंथ जो पठन करी, त्यांसी दुःख नसावे संसारी, पठन मात्रे चराचरी, विजयी करी जगाते. लग्नार्थीयाचे व्हावे लग्न, धनार्थीयाचे व्हावे धन, पुत्रार्थीयाचे मनोरथ पूर्ण, पुत्र देऊनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित, शतायुषी भाग्यवंत, पितृसेवेसी अत्यंत रत, जयांचे चित्त सर्व काळ, उदाराणी सर्वज्ञ, पुत्र देई भक्ता लागुण, व्याधिष्ठाची पीडाहरण, तात्काळ की जय गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग, ग्रंथ पठणे सरावा भोग, योगाभ्यासियासी योग, पठण मात्रे साधावा, दरिद्री व्हावा भाग्यवंत, शत्रूचा व्हावा निपात. सभा व्हावी वश समस्थ, ग्रंथ पठणे करुणिया. विद्यार्थीयासी विद्या व्हावी, युद्धे शस्त्री न लागावी, पठणे जगात कीर्ती व्हावी, साधू साधू म्हणोनिया. अंती व्हावे मोक्ष साधन, ऐसे प्रार्थनेसे दीजे मन, एवढे मागतो वरदान, कृपानिधे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण, देवीदासांसी दिधले वरदान, ग्रंथाक्षरी माझे वचन, यथार्थ जाण निश्चयेसी, ग्रंथी धरुणी विश्वास, पठन करील रात्रंदिवस, त्या लागी मी जगदीश, क्षण एकण विसंबे, इच्छा धरुणी करील पठण, त्याचे सांगतो मी प्रमाण, सर्व कामनेसी साधन, पठन एक मंडळ, पुत्रार्थी याने 3 मास, धनार्थी याने 21 दिवस, कन्यार्थी याने षण्मास, ग्रंथ आधरे वाचावा. क्षयापस्मार कुष्ठादी रोग इत्यादी साधने प्रयोग, त्यासी एक मंडळ सांग, पठणे करुणी कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त, ऐसा बोलिला श्री भगवंत. साचन माणे जयांचे चित्त, त्यासी अंधपात सत्य होय. विश्वास धरील ग्रंथ पटनी, त्यासी कृपा करील चक्रपाणी. वर दिधला कृपा करुणी, अनुभवे कळो येईल. गजेंद्राची या आकांतासी, कैसा पावला ऋषिकेशी. प्रल्हादाची या भावार्थासी, स्तंभातुनी प्रकटला. वज्रासाठी गोविंदा, गोवर्धन परमानंदा, उचलोणी या स्वानंद कदा, सुखी केले तये वेळी. वत्साचे परिभक्तासी, मोहे पाणावे धेनू जैसी, मातेच्या स्नेह तुलनेसी, त्याच परी घडलेसे. ऐसा तू माझा दातार, भक्तासी घालीसी कृपेची साखर. हा तयांचा निर्धार, अनाथ नाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा लोलिक, संतोषोनी वैकुंठ नायक, वर दिधला लोलिक, जैने सुख सकळासी. हा ग्रंथ लिहिता गोविंद, या वचने न धरावा भेद. हृदयी वसे परमानंद, अनुभव सिद्ध सकळांसी. या ग्रंथीचा इतिहास, भावे बोलिला विष्णुदास. आणि कण लागती सायास, पठण मात्रे कार्यसिद्धी. पार्वतीस उपदेशी कैलास नायक, पूर्णानंद प्रेम सुख, त्याचा पार न गाणती ब्रह्मादिक. मुनी सुरवर विस्मित, प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी. त्रैलोक्य भजत त्रिकाळी, ध्याती योगी आणि चंद्रमौळी. शेषाद्री पर्वती उभासे, देवीदास विनवी श्रोतया चतुरा. प्रार्थना शतक पठन करा, जावया मोक्षाची या मंदिरा. काही न लागती सायास, एकाग्र चित्ते एकांती. अनुष्ठान की जय मध्यराती, बैसोणी या स्वस्थ चित्ती. प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल, तेथे देहभावासी नुरे ठाव. अवघा चतुर्भुज देव, त्यांचे चरणी ठेवणी भाव. वर प्रसाद मागावा. इति श्री देवीदास विरचित श्री व्यंकटेश स्तोत्र संपूर्णं. श्रीकृष्णार्पणमस्तु.